नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही विचारात असलेल्या संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आम्ही कंपनीचे मुख्य निर्देशक पाहू TeraWulf Inc, टिकर WULF. 20 April 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी TeraWulf Inc उपवर्गातील आहे. क्रिप्टो 36 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल शोधा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे: 10 पैकी उणे 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.1 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. कंपनीसाठी उणे 8 गुणांच्या स्कोअर विरुद्ध TeraWulf Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे TeraWulf Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो TeraWulf Inc 25.6% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 9.6%. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल TeraWulf Inc अंदाजे 0.9 अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल $66 अब्ज आहे. TeraWulf Inc 1.361% वाटा आहे. ही उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.23 अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $26 अब्ज आहे. TeraWulf Inc 0.899% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा TeraWulf Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 1.361% आहे. पुस्तक मूल्य 0.899% आहे.
हे बाजारमूल्याच्या वाट्यापेक्षा 34% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपश्रेणीमधील शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीचे कर्ज 0.467 अब्ज डॉलर इतके आहे. कंपनीच्या भांडवलाच्या 203% रक्कम बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीनुसार मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक 0 आहे. उपवर्गातील सरासरी 57 आहे, जी उपश्रेणीपेक्षा खूपच वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभावाचे मूल्यमापन नफा निर्देशक खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -73 डॉलर दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई 45 डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा 38.4% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक 6.4 आहे. उपवर्गातील सरासरी 4 आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा 60% जास्त आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाई निर्देशकासाठी बाजारभावाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल 140 डॉलर दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे, जे कंपनीच्या किंमतीसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. मार्जिन -52.5% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 7.1% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 59.6% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.152% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 795% कमी आहे आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या शेअर बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. TeraWulf Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम 75,125 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी 8,396 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 794.8% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा 6,108.3 हजार डॉलर्स. उपश्रेणीसाठी सरासरी 147.2 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 4,048% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची विक्री 11,667 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीनुसार 2,078 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 461% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रत्येक कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. शेअर्स लहान आहेत 30.4%, उपवर्गासाठी सरासरी 9.7%. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 39% पातळी दाखवते TeraWulf Inc. तर उपवर्गात ही पातळी अंदाजे 45% आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीजचे मूल्य अंदाजे कंपनीच्या समभागाइतकेच असते TeraWulf Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $2.34 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $8.04 आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 243% आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मदत प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून TeraWulf Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. $2.35च्या किमतीवर घसरणीसाठी ऑर्डर उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे, अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 1.56 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 3.14 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. त्यानंतर 20 मे 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर BTBT मुख्य खरेदी व्यवहार होईल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन उलट क्रम आपोआप बंद होतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.